भाषेचं माध्यम कोणतंही असो, शिक्षकासाठी सर्वात मोठा सन्मान म्हणजे त्याच्या कठोर परिश्रमाबद्दल ओळख आणि कौतुक होणं हा आहे. अशा कौतुकामुळे आपला संकल्प आणखी दृढ होतो आणि शिक्षण क्षेत्रात अधिक समर्पणाने सेवा करण्याची प्रेरणा मिळते, असं उर्दू शिक्षक महमूद नवाज जागीरदार यांनी म्हटलं. सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्याकडे शैक्षणिक वर्तुळात त्यांच्या नवीन विचारसरणी आणि अद्वितीय उपक्रमांसाठी पाहिलं जातं. यावर्षी त्यांच्या शैक्षणिक वर्तुळातील सक्रिय, गतिमान आणि सक्षम शिक्षकांच्या उत्कृष्ट कार्याची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षक दिनी त्यांनी निवडक उर्दू, मराठी आणि कन्नड शिक्षकांच्या घरी अचानक भेट देऊन त्यांचा सन्मान केला. यामध्ये सोलापूर शहरातील उर्दू शिक्षक महमूद नवाज जहागीरदार यांना हा सन्मान मिळाला. शिक्षणाधिकारी शेख यांच्या समवेत त्यांचे सहाय्यक अधिकारी अतहर परवेज दफेदार हेही होते. शिक्षक दिनानिमित्त शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी माझ्या घरी भेट दिली, मला प्रोत्साहन दिले, माझा सन्मान केला, हा माझ्यासाठी खूप अभिमानाचा आणि भाग्यवान क्षण आहे, असं महमूद नवाज यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. मी शिक्षणाधिकारी कादर शेख आणि अतहर परवेज दफेदार यांचे मनापासून आभार मानतो. हा सन्मान केवळ माझा नाही, तर शिक्षणाच्या सेवेसाठी प्रामाणिकपणे झटणाऱ्या प्रत्येक शिक्षकाचा आहे, असंही नवाज यांनी म्हटलं. कादर शेख यांच्या या अनोख्या आणि सातत्यपूर्ण कार्याचा पहिला सन्मान महमूद नवाज यांना मिळाल्याने शहरातील शैक्षणिक वर्तुळात आनंदाचे वातावरण आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.